वैशाख अमावस्याला हे काम चुकूनही करू नका. नंबर एक, वैशाख अमावस्याला ब्रह्ममुहूर्तावर तीर्थक्षेत्री किंवा घरी गंगाजल टाकून स्नान करावे. दुपारी पितृपूजन करावे आणि संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावून शनी चालिसाचे पठण करावे. ह्यामुळे सर्व वेदना दूर होतात. नंबर दोन, वैशाख अमावस्याला पितरांच्या नावाने पाणी, वस्त्र, अन्न, फळे, पांढरे वस्त्र, भांडी, फळे, जमीन, गुरेढोरे, सोने इत्यादी दान करावे. यामुळे पितरांचे आत्मे तृप्त राहतात, पितृदोष नाहीसा होतो. नेहमी निस्वार्थपणे दान करा. कधीही खराब झालेले अन्न किंवा फाटलेले कपडे दान करू नका. नंबर दोन, वैशाख अमावस्याला शिवमंदिरात जाऊन तांब्याचा नाग अर्पण करावा. यानंतर तेथे बसून महामृत्युंजय मंत्राचा जप करावा आणि कालसर्प दोषापासून मुक्तीसाठी भगवान शिवाची प्रार्थना करावी. जर ते कालसर्प दोषामुळे परेशान असेल तर, जीवनातील समस्या कधीच संपत नसेल तर शिवमंदिरात तांब्याचा नाग अर्पण करावा. नंबर चार, वैशाख अमावस्येला पिंपळ, तुळशी किंवा वडाच्या झाडाची पाने कधीही तोडू नका. तुळशीमध्ये देवी लक्ष्मी वास करते. ह्या दिवशी तुळशी समूह तोडल्याने आर्थिक नुकसान होते. नंबर पाच, अमावस्येच्या दिवशी चुकूनही पशुपक्ष्यांना त्रास देऊ नका. तसेच तुम्ही कोणत्याही वृद्ध किंवा गरजू व्यक्तीचा अपमान करू नका. असे केल्याने घरातील सुख शांती हिरावून घेतली जाते, कुटुंबात संकटे येतात. नंबर सहा, वैशाख अमावस्याला तामसिक भोजन करू नये. ब्रह्मचर्य पाळा. ही तिथी पितरांचे स्मरण करण्यासाठी मानली जाते, म्हणून पितरांचे स्मरण करा. पितृदोषापासून सुटका करण्याचे उपाय. कुटुंबातील सर्व सदस्यांकडून वारंवार नाणी गोळा करा आणि मंदिरात दान करा. नंबर सात, वैशाख अमावस्याला सकाळ संध्याकाळ घरी पूजा करताना कापूर जाळावा. हा उपाय केल्याने पितृदोष दूर होतो. नंबर आठ, अमावस्येच्या दिवशी कावळा, पक्षी, कुत्रा, गाय यांना चारा घाला. नंबर नऊ, अमावस्येला पिंपळ किंवा वडाच्या झाडाला पाणी अर्पण करा. यानंतर केशराची पेस्ट कपाळावर लावावी आणि श्रीहरी विष्णूचा जप करावा. नंबर दहा, वैशाख अमावस्येच्या दिवशी अन्न, मीठ, गूळ, छत्री, पांढरे वस्त्र इत्यादी गरजूंना दान केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो. वैशाख अमावस्याला हे शुभ कार्य करा. नंबर अकरा, वैशाख अमावस्याला हनुमानजी समोर दिवा लावा आणि सुंदरकांड किंवा हनुमान चालिसाचे पठण करा. नंबर बारा, वैशाख अमावस्याला कोणत्याही पवित्र नदीत स्नान करावे. स्नानानंतर नदीकाठी दान करावे. नंबर तेरा, कोणत्याही मंदिरात अगरबत्ती, तूप, तेल, हार आणि फुले, नैवेद्यासाठी मिठाई, कुंकुम, गुलाल, देवासाठी कपडे इत्यादी पूजेचे साहित्य दान करा. नंबर चौदा, शक्य असल्यास गरजू व्यक्तींना शूज, चप्पल आणि छत्र्या दान करा. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.